पूर्व द्रुतगती महामार्गावरील छेडानगर उड्डाणपुलाचं लोकार्पण हे पंधरा ऑगस्टला होणार अशी चर्चा होती. मात्र आता या उड्डाणपुलाच्या उद्घाटनासाठी ऑक्टोबरपर्यंतचा मुहूर्त उजाडू शकतोय. दक्षिण मुंबईतून ठाण्याच्या दिशेने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना छेडानगर जंक्शनवर हमखास वीस ते तीस मिनिटांच्या वाहतूक कोंडीचा सामना हा नेहमीच करावा लागतो. याचा रिॲलिटी चेक केलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी, आपण पाहूया.
मी सध्या मुंबईच्या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती उभा आहे आणि माझ्या मागे आपण जर बघितलं तर छेडानगर जंक्शन आहे आणि छेडानगर जंक्शनवरची वाहतुकीची कोंडी आम्ही तुम्हाला दाखवतोय. अशी आठवड्याचे सातही दिवस आणि दिवसातील चोवीसही तास मुंबईतील छेडानगर जंक्शनवर अशाच प्रकारची वाहतुकीची कोंडी आपल्याला बघायला मिळते. साधारण दररोज अर्धा तास या वाहतुकीच्या कोंडीत जे मुंबईकर प्रवास करतात त्यांना ताटकळत थांबावं लागतं आणि याचं कारण जे आहे हे या ठिकाणी छेडा सुरू असलेलं छेडानगर उड्डाणपुलाचं काम. लवकरच हा उड्डाणपूल आता प्रवाशांच्या सेवेत, मुंबईकरांच्या सेवेत सुरू केला जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र मुंबईकरांना या वाहतुकीच्या कोंडीत किती वेळ ताटकळत राहावं लागतंय हे आज आपण प्रत्यक्ष याचा रियालिटी चेक आपण बघणार आहोत. मी तुम्हाला माझ्या गाडीतनं घेऊन चालतोय. या वाहतूक कोंडीतनं आता आपण प्रवास करणार आहोत. मी या ठिकाणी नेमकं किती वेळ आपल्याला थांबायला लागू शकतो या वाहतुकीच्या कोंडीत यासाठी एक स्टॉपवॉच लावलेला आहे आणि आपण याचा आता रियालिटी चेक करतोय. तर चलूयात. जवळपास सहाशे ऐंशी मीटरचं अंतर कापण्यासाठी आपल्याला अठरा मिनिट लागले आणि आपण जर बघितलं तर ही सध्याची वेळ आहे, ही गर्दीची वेळ नाही, दुपारी तीन वाजताची वेळ आहे. त्यामुळं गर्दीच्या वेळी नेमकं या ठिकाणची काय परिस्थिती होत असेल हे अठरा मिनिटावरनं तुम्हाला कळू शकत असेल. नेमकं आता हा पुलाच्या उद्घाटनाला का उशीर होतो याची कारणं देखील आपण जाणून घेऊयात. दक्षिण मुंबईकडनं ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या सहाशे ऐंशी मीटर लांबीच्या या उड्डाणपुलाचं काम दोन हजार सतरामध्ये हाती घेण्यात आलं होतं. एम एम आर डी एनी दिलेल्या माहितीनुसार जवळपास पंच्याण्णव टक्के काम आता पूर्ण झालेलं आहे. मात्र उरलेलं पाच टक्के कामामध्ये या पुलावरती डांबरीकरणाचा थर टाकणं बाकी आहे. मात्र यासाठी संपूर्ण हवामान कोरडे असणं गरजेचं असल्याचंही एम एम आर डी एकडनं सांगितलं जातं. सध्या मुंबईमध्ये पावसाळा सुरू आहे आणि अशातच पावसाळ्यात या पुलावरती डांबरीकरणाचा थर टाकणं शक्य नाही. त्यामुळं या पुलाच्या उद्घाटनाला, या पुलाच्या लोकार्पणासाठी ऑक्टोबरपर्यंतचा कालावधी उजाडू शकतो. मात्र तोपर्यंत मुंबईकरांना सहाशे ऐंशी मीटरच्या प्रवासासाठी वीस ते तीस मिनिट, म्हणजे साधारण दक्षिण मुंबईकडनं ठाण्याच्या दिशेने येणाऱ्या मुंबईकरांना दररोज वीस ते तीस मिनिट या ठिकाणी होणाऱ्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागेल. अपेक्षा करूया की दोन हजार सतरामध्ये सुरू झालेलं काम ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये शंभर टक्के पूर्ण होईल आणि जो त्रास सर्वसामान्य मुंबईकर प्रवाशांना भोगावा लागतो तो त्रास काहीसा कमी होईल. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.